देवळी विधानसभा मतदारसंघात माजी राज्यमंत्री अशोक शिंदे इच्छुक आहेत असं भावना गवळी म्हणाले. भावना गवळी देवळी विधानसभावर बोलताना म्हणाली, माजी विधानसभा निरीक्षक म्हणून नियुक्ती झाल्यानंतर प्रथमच मी देवळी इथे दौरा करीत आहे. मुख्यमंत्र्यांनी देवळी पक्षात बांधणी मजबूत करण्यासाठी या ठिकाणी मला पाठवले आहे. शिंदे सरकारच्या माध्यमातून ज्या लोकोपयोगी योजना आहेत त्यांचा आढावा घेणे, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणे आणि योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशा पोहोचतील यासाठी मी इथे आली आहे. मागील विधानसभा निवडणुकीत शिवसेना या ठिकाणी लढली होती. या मतदारसंघात कार्यरत पदाधिकारी येऊन काम करणार आहेत. देवळी विधानसभा मतदारसंघात माजी राज्यमंत्री अशोक शिंदे इच्छुक आहे. त्याबाबतचा अहवाल मी मुख्यमंत्र्यांकडे पाठवणार आहे. तसंच ठाकरे गटवर भावना गवळी म्हणाल्या, काहीतरी षडयंत्र करून सरकारला बदनाम करायचा प्रयत्न केला जात आहे. बीडमध्ये शिवसैनिक होते, मग ते तुम्ही स्वीकारायला हवे होते. असं.